हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण हिरव्या मिरचीचा झणझणीत असा खर्डा किंवा मग ठेचा बनवणार आहोत. लहानपणीची आठवण आहे की लहानपणी जेव्हा पाऊस असायचा तेव्हा पावसातून भिजून आल्यानंतर काहीतरी झणझणीत खायची इच्छा व्हायची, तेव्हा हा मिरचीचा खर्डा बनवला जायचा. लहानपण तर आता परत येऊ शकत नाही, पण लहानपणीची आठवण म्हणून आजसुद्धा बाहेर पाऊस पडत आहे तर मी असा झणझणीत मिरचीचा खर्डा बनवलेला आहे. हा खर्डा सातारा कराड पद्धतीचा असल्यामुळे झणझणीत असा बनवून तयार झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला असा खर्डा बनवायचा असेल तर स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. खर्डा बनवण्यासाठी इथे मी ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या जास्त तिखटवाल्या डार्कवाल्या हिरव्या मिरच्या असतात त्या घेतलेत. तुम्ही जर जास्त प्रमाणात तिखट खात नसाल तर ज्या पोपटी मिरच्या असतात कमी तिखटवाल्या त्या आणि या मिरच्या तुम्ही मिक्स करून वापरू शकता. मिरच्याची देठं काढून आणि काही मिरच्या मोठ्या होत्या त्याचे एकाचे दोन तुकडे करून मी तव्यामध्ये भाजत टाकलेले आहेत. त्यानंतर थोडा वेळ परतून घेतल्यानंतर यामध्ये खूप सारा लसूण आपल्याला टाकायचा आहे. मिरचीचा खर्डा आपण जेव्हा बनवतो त्यामुळे लसूण थोडा जास्त प्रमाणात वापरायचा, म्हणजे खरड्याची चव ही खूप छान लागते. त्यानंतर यामध्ये 2-3 चमचे तेल टाकायचं आहे आणि हे थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. लसूण आणि मिरच्यांना चांगले डाग पडले पाहिजेत तोपर्यंत याला छान भाजायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मिरच्या आणि लसूण हा थोडासा काळपट झालेला आहे, त्याला डाग पडलेले आहे. त्यानंतर देठासह थोडी जास्तच प्रमाणात कोथिंबीर आपल्याला यामध्ये टाकायची आहे. देठं टाकल्यामुळे या खरड्याला खूप छान असा वास येतो. त्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये टाकलेलं आहे आणि हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये असं मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर भाजल्यामुळे खर्डा हा जास्त दिवस टिकतोसुद्धा आणि चवीलासुद्धा अगदी छान लागतो. त्यानंतर भाजून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये मी हे काढून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर याच तव्यामध्ये एखाद्या तांब्याच्या साहाय्याने किंवा वरवंट्याच्या साहाय्याने तुम्ही हा खर्डा वाटू शकता. इथे मात्र मी दगडी खलबत्त्यामध्ये हा खर्डा वाटून घेणार आहे. त्यामुळे कोमट असतानाच हे आपल्याला या खलबत्त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. जर आपल्याला अगदी गावरान पद्धतीचा खर्डा खायचा असेल तर मग तो दगडी खलबत्त्यामध्ये किंवा मग तव्यामध्येच वाटलेला खावा, त्याची चव खूप छान लागते. यामध्ये मी 1 चमचा जिरेसुद्धा टाकले होते, पण ती क्लिप माझ्याकडून थोडीशी मिस झालेली आहे. अगदी 2 ते 3 मिनिटातच हा खर्डा छान वाटला जातो. यामध्ये आपण लसूणसुद्धा अगदी जास्त प्रमाणात घातला आहे आणि तो चांगला भाजूनसुद्धा घेतलेला आहे. त्यामुळे या खरड्याचा खमंग सुवास सगळ्या घरभर पसरलेला आहे. आपल्याला जर अगदी गावरान पद्धतीचा खर्डा खायचा असेल तर तो मिक्सरमध्ये वाटून चालणार नाही, अशा पद्धतीच्या दगडी खलबत्त्यामध्ये किंवा मग तव्यामध्येच वाटावा. अगदी 2 मिनिटात हा खर्डा मस्त असा तयार होतो. इथे पाहू शकता तुम्ही. आणि हा खर्डा आपण गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा मग गरम गरम भातासोबत खाऊ शकतो. ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी किंवा मग जर आपल्या आवडीची भाजी नसेल तर दह्यासोबत तर हा खर्डा अगदी मस्तच लागतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा हा झटपट बनणारा झणझणीत असा हा खमंग खर्डा नक्की बनवून पहा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.